नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हा जो ब्लाऊज आहे ना, हा कस्टमरचा ब्लाऊज आहे. तर ते जे कस्टमर आहेत ना, कायम माझ्याकडे ब्लाऊज टाकतात, पण त्यांनी जो हा ब्लाऊज दिलेला आहे ना, तर ह्याची उंची कमी झालेली आहे. म्हणजे त्यांनी कुठून तरी हा ब्लाऊज शिवून घेतलेला आहे आणि गळा बघू शकता तुम्ही, फार कमी झालेला आहे. तर त्यांचा गळा आहे 8.5 इंच, तर त्यांना गळा उंची जास्त हवी आहे. तर त्या म्हणलं हा जुना ब्लाऊज आहे, तर तुम्ही गळा उंची वाढवून देऊ शकाल का? तर मी म्हणलं हो नक्कीच. तर आपण आता ह्याची थोडीशी 1.25 इंच रुंदी आणि उंची दोन्ही पण वाढवायची आहे. आणि त्यांनी सांगितलं की पुढच्या साईडचा पण गळा आहे ना, नकळत उंची बरोबर आहे पण रुंदीला थोडासा वाढवून घ्या असं सांगितलेलं आहे. तर आता हा जो गोट आहे ना, तर आता न उसवता, कारण आपल्याला 0.25 इंच रुंदी पण वाढवायची आहे, तर उसवायचं कशाला, तर हे कष्ट न घेता, कारण उसवलं तरी परत आपल्याला कटिंग करावंच लागणार आहे. तर बरोबर गोटच्या साईडनं आपल्याला पूर्ण असं कटिंग करून घ्यायचं आहे. आणि त्यांनी जर बघू शकता हे कापड दिलेलं आहे, तर प्लेन नाही आहे, पण प्लेन कापड नाही दिलेलं, असं डिझाईनचं दिलेलं आहे आणि त्याला आपल्याला गोट नाही आहे करायचं आहे, सेम मिळतं जुळतं दिलं आहे पण अगदी परफेक्ट नाही आहे. तर ह्याच्यापासून आपण क्रॉस पट्टी तयार करून फिनिशिंग पट्टी तयार करणार आहोत. तर आता तो गळा कसा कट करायचा, कसं मेजरमेंट घ्यायचं, हे आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा गळा बघू शकता किती कमी आहे तो. तर हा गळा बघा फक्त 4.5 इंच त्यांचा गळा आहे आणि त्यांना हवा आहे 8.5 इंच गळा, म्हणजे जवळजवळ एवढा गळा त्यांना हवा आहे. म्हणजे ही जी डिझाईनची पट्टी आहे ना, ही वरची त्यांनी काढून टाका म्हणले आणि एवढा इथपर्यंत त्यांना गळ्याची उंची हवी आहे आणि थोडीशी रुंदी हवी आहे. तर काय करायचं आपण, तर बघू शकता ह्याचा तुम्ही मध्य काढा पूर्ण व्यवस्थित, म्हणजे हे शोल्डरला आहे ना, म्हणजे ही पट्टी काही कट करायची आपल्याला गरज नाही. जर बॅक साईडचा जर आपल्याला गळ्याची उंची वाढवायची असेल तर शोल्डर पट्टी आपल्याला उसवायला लागणार. पण आता काय सांगितलं त्यांनी, पुढचा पण थोडा वाढवून घ्या, पाठीमागचा पण वाढवून घ्या आणि रुंदी पण वाढवून घ्या आणि पाठीमागची उंची पण वाढवून. त्यामुळं आपल्याला काय करायचं, हे जो गोट आहे ना, हे मार्किंग करून पूर्ण आहे असं कटिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे 0.25 इंच पण अंतर होईल रुंदीला, जास्त होईल गळा, कारण अगदी तो त्यांच्या गळ्याबरोबर घट्ट बसतोय आणि उंचीला पण कमी होतोय. त्यामुळे रुंदी पण वाढवायची आणि उंची पण आपल्याला वाढवायची आहे. त्यामुळे न उसवता आता मी हे कट करून दाखवणार आहे तुम्हाला. आणि ह्याचा आता आपण बघू शकता मध्य काढायचा आहे. तर बघू शकता मी मध्य काढून घेतलेला आहे, म्हणजे गळ्याचा जो मध्य आहे ना तिथं मार्किंग करून घेतलेला आहे, अशी रेषा ओढून अगोदर घेतलेली आहे. आणि नंतर जेवढा आपल्याला गळ्याची उंची वाढवायची आहे आणि थोडीशी रुंदी वाढवायची आहे तेवढं मी असं पूर्ण मार्किंग करून घेतलेलं आहे. गळा कटिंग करताना आणि वाढवताना अगोदर व्यवस्थित मार्किंग करून घ्या. काय काय वेळेस काय होतं, अंदाजे करायला गेलं तर एका साईडला जास्त एका साईडला कमी होतं, त्यामुळे व्यवस्थित असं मी मेजरमेंट घेऊन मार्किंग करून घेतलेलं आहे. म्हणजे जेवढी तुम्हाला गळा उंची वाढवायची आहे तेवढी. तर आता आपण पूर्ण जे मार्किंग केलेलं आहे ना ते पुढून असं आपण आता कटिंग करत यायचं आहे.
तर आता आपण हे कट करून घेणार आहोत गोटच्या अगदी जवळून. तुम्हाला जर तसं अंदाज चुकत असेल तर थोडंसं चॉकनं असं हे करून घ्या आणि मग कटिंग करायला सुरुवात करा. व्यवस्थित असं एकसारखं येऊ दे, कमी जास्त नको याला अंतर. आता पूर्ण जसं आखलंय ना तसं आपण आता कटिंग करून घेऊया पुढून पाठीमागं. तर आता हे बघू शकता तुम्ही, मी कटिंग करून घेतलेलं आहे व्यवस्थित, जसं आपण मार्किंग केलं होतं तसं. आणि रुंदीला पण थोडं कट केलेलं आहे आणि उंची जसं मार्किंग केलं तसं कट करून घेतलेलं आहे. म्हणजे पुढून कटिंग चालू करून मी पाठीमागं पण पूर्ण कटिंग करून घेतलेलं आहे. तर आता आपण हे बघू शकता, जे कापड ब्लाऊज पीसचं दाखवलं ना त्याच्यापासून मी अशी क्रॉसमध्ये पट्टी तयार करून घेतलेली आहे. पण ही पट्टी तयार करताना पण क्रॉसमध्येच करा, म्हणजे फिनिशिंग पट्टी जरी असली ना, गोटपट्टी जरी असली तरी आपल्याला क्रॉसमध्ये कटिंग करणं गरजेचं आहे. तर आता हे पूर्ण मी जोडून घेतलेली आहे. आता आपण जोडायला सुरुवात करूया म्हणजे ब्लाऊजला. तर आता आपण ही पट्टी जी आहे ना ही पुढून आपण जोडायला सुरुवात करणार आहोत. व्यवस्थित शिस्तीत शिस्तीत आपण जोडून घेऊया. असं पाव इंच अंतर ठेवून एकसारखी अशी टीप मारून घ्या, जेणेकरून फिनिशिंग खराब दिसू नये, व्यवस्थित दिसावं असं. तर आता आपण पूर्ण अशी पट्टी सेम असं पुढून जोडलेली आहे ना तशी पाठीमागपर्यंत अशी जोडत येऊया आणि पूर्ण अशा पद्धतीने जोडून घेऊया.
आता ही जी आपण पट्टी जोडून घेतलेली आहे ना, आता आपल्याला ते आतल्या साईडला फोल्ड करायची. त्याच्या अगोदर आपल्याला असे छोटे छोटे पाव इंचावरती कट मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते फिनिशिंग व्यवस्थित येईल, आकार आहे असा गोल छान येईल. त्यासाठी राऊंड शेप व्यवस्थित येतो, त्यामुळं कट हे नक्की मारून घेत जावा. आणि टिपेच्या अलीकडं म्हणजे जेणेकरून ते कापड फाटू नये असं.
तर आता आपण जे कट मारून घेतलेले आहेत ना, तर पूर्ण अशी टीप वरनं मारून घेऊया. आणि ही पट्टी आतल्या साईडला अशी ढकललेली आहे, वरून मी दाब टीप घेत आहे. तर पूर्ण ही ब्लाऊजला पूर्ण जसा राऊंड आहे ना गोल, तेवढं तुम्ही पूर्ण मारून घ्या अशी टीप.
तर बघू शकता कसा छान असा प्रॉपर गोल आलेला आहे, परफेक्ट फिनिशिंग आलेला आहे. गळ्याचे जसा आकार हवा तसा आपण व्यवस्थित आलेला आहे, उंची वगैरे जेवढी हवी तेवढी व्यवस्थित आलेली आहे. आणि वरनं तुम्ही दाब टीप घेतल्यावर फिनिशिंग बघू शकता किती व्यवस्थित आणि सुपेरियर आलेला आहे. आणि आतल्या साईडला जी पट्टी आहे ना, ही तर तुम्ही हेमिंग करून घ्या, म्हणजे व्यवस्थित सुपेरियर दिसेल. हवं तर टीप पण मारू शकता किंवा हेमिंग पण करू शकता, हे तुमच्या आवडीवरती अवलंबून आहे. तर मैत्रिणींनो बघू शकता किती सोप्या आणि किती 5 मिनिटांमध्ये मी हा गळा तयार केलेला आहे. म्हणजे गळ्याची जी उंची आपली वाढवायची आहे ना ती व्यवस्थित कट करून घेऊन परत पट्टी मी व्यवस्थित लावलेली आहे. म्हणजे तुम्ही पण जर समजा तुमच्याकडून पण जर समजा चुकून गळा कमी झाला असेल तर तुम्हीही अशा पद्धतीनं कट करून त्याची उंची वाढवून फिनिशिंग पट्टी नक्की लावू शकता. तर मैत्रिणींनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.